बघा झालेले आहेत आमचे तीन.
असं डायरेक्ट टाकायला लागतं ना पूर्ण?
हम्म अशी बांधून ठेवूया.
अशी बांधून ठेवायची आणि घेऊन जायची.
हो.
पाय बघा केवढा जातो आतमध्ये लगेच.
चांगलं ठेवावं लागतं. काढायला पण लय तकलीफ आहे. डायरेक्ट इथे जे जॉईन होणार त्या साईडला केसी आहे.
आम्ही आलो आता खेकडी पकडायला, म्हणजे ती ढोलकी लावायला आणि काहीतरी छत्री बोलतात ते लावायला. तर आज लावणार आणि उद्या सकाळी येऊन बघणार खेकडी आहेत की नाही, भेटलेत की नाही. तर चला आज बघूया कशी काय पद्धत असते खेकडी पकडायची. हे बघा आता इथं मायनिंगचं काम म्हणजे पूल पुलाचं काम चालू आहे इथे. अगोदर बनत होतं पण ते बंद पडलेलं, तर आता परत सुरुवात झाली बनायची. हे बघा केवढा खड्डा पाडली नाही इथे. हे बघा समुद्र आटलंय आता, ओटी आहे. चला
क्या हो गया इसको, क्या हो गया?
थोडे हे झालं असतं. पाहिजे हे काय कोण नेणार नाही ना सकाळी वगैरे.
नाही. कोणी तर राणा शिरायला आतमध्ये.
कोंबडीची आतड्या टाकणार पिसा आतडे. आणि उद्या सकाळी येऊ बघायला. सहा वाजता यायचं आहे ना विरू?
हम्म सावसली.
खेकडी आणि दुपारनंतर चार भेटली ह्याच्यामध्ये. मस्त एकदम. थोडीशी मेहनत नाही एवढी काय, फक्त काय आपल्या आतड्या आणायच्या, ठेवायच्या आतमध्ये आणि तिकडे रानामध्ये ठेवायचे तिकडे आतमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी यायचं.
ह्याच्या वासाला येतात काय खेकडी?
हम्म.
बघा झालेले आहेत आमचे तीन.
असं डायरेक्ट टाकायला लागतं ना पूर्ण?
हम्म अशी बांधून ठेवूया.
हो हो हो.
अशी बांधून ठेवायची आणि घेऊन जायची.
त्याच्यात पण लावायचं ना छत्रीत. खतरनाक जुगाड आहे एकदम स्पेशल, जास्त मेहनत नाही काय नाही. ढोलक्या उघडायच्या, त्याच्यामध्ये बांधायचे हे चिकन बिक हे आतडे बितडे.
हे बघा छत्रीमध्ये कसे बांधतात.
लय भारी. तीन रेडी झाले आणि एक रेडी होते. तरी पण
चला आता आपण जाऊया लावायला. हे वीरू दाखवेल कसा लावायचा ते.
रेडी झाले सगळे. आता जातो जरा आतमध्ये रानात, थोडंसं जावं लागलं आतमध्ये साईडला. पाऊस पण झालाय.
आता वीरू गेलाय लावायला बघा.
सावकाश जा आतमध्ये, आतमध्ये गेला.
बघा केवढं घनदाट आहे.
हो.
पाय बघा केवढा जातो आतमध्ये लगेच. हे बघा खेकडा. हम्म.
बिल बघून लावतात काय?
हम्म?
बिल बघून लावायचं.
दोन खाटे आहेत बघ.
अच्छा, वरती टांगत ठेवावं लागतं का?
बस दोन खाटे आडवे लावून ठेवलेले म्हणजे जाय नको वाहून.
हां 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 बरोबर. असं लावायला लागतं, प्रॉपर लावायला लागतो बघून मस्त, नाही तर वाहून जाईल. कारण भरतीचं पाणी जेव्हा भरतो तेव्हा ओट ओट लागते, तेव्हा पाणी रिटर्न जातं ना, तेव्हा घेऊन जाईल. नाही जर आपण सपोर्ट लावला तर त्याला. काटा लावून ठेवले आहेत त्या दिवशी आलेले तेव्हा, तर आता परत लावतो आहे व्हिडिओ.
वरती असे दोन काट्या लावून ठेवायच्या.
वाहून नको जायला कुठे.
वाहून जायला नको. इकडे ह्या साईडला कालवा जास्त नाही ना?
नाही इकडे काही नाही आता.
होती पाहिजे.
बघू तू. कुठं चला एक झालेली आहे.
चला एक झाली, आता पुढच्या बघू. आतमध्ये दुसरी ढोलकी टाकायला आम्ही बाहेर थांबलोय. पाय बघा, पाय बघा.
पाय बघा, हो हो खतरनाक. तरी पण ते हे जास्त हे नाही झाले, चिखलात गेलेच नाही अजून. चिखलला आतमध्ये भरपूर आहे, ढोपरा ढोपरावर पाणी हे जातं, चिखलात पाय जातं.
उद्या सकाळी आपण बघूया किती खेकडे भेटतात आपल्याला. सहा वाजता येऊया.
नशीब नशीब चांगला असला तर भेटतील चांगली.
हम्म. सर्व ढोलक्या भरू दे, ही छत्री पण भरू दे, म्हणजे जास्त खेकडे खाऊ.
<laughs>
<laughs> चला आता आपलं झालेलं आहे सर्व लावून, टोपल्या बिपल्या छत्री बित्री.
किती पण लेट झोपा, सकाळी सहा वाजता जाग येते.
आता घरी चाललो.
चला आता घरी जाऊ आपण, भेट भेटूया आता उद्या.
बघा
उद्या भेटूया
खेकड्यांच्या पाठी एवढी मेहनत असते, चिखलात जा काढा.
आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया.
चाललेलो आहेत घरी, झाले सर्व लावून, छत्री बित्री लावून झाले. हा बघा गाडी घेऊन येतोय आता, गाडीने जाऊ आम्ही आता घरी.
The next day.
आम्ही काल रात्री लावलेली जाळी बघायला आलो. ही पहिलीच ढोलकी आहे. किती खेकडे त्याच्यामध्ये, दोन खेकडे दिसत, जोडपी आहे वाटतं.
काढायची
एक आहे मोठा.
काकू हे बघ.
ते एक दोन दोन भेटलेत. दोन आहेत ना?
हम्म. थांब, ह्या बायकोला इथेच पकडतो अशी. हिला शांत बस, नाटकं करू नका आता. आई सावडा अंगड कसं काय उचललं? चालू व्हिडिओ. बायको मस्त मोठी आहे.
बायको आणि
हम्म.
ते आंगळे फसले की मग ते दिमाग खराब होतं.
जाळीतून खेकडा काढायला खूप मेहनत लागते. बघा आता वीरू कसा काढतोय. तर काढताना चुकून पण बोटाला चावला ना तर त्या खेकड्याची पकड लय मजबूत असते या खाजनातले. जे आता आपण जाळीतून खेकडे काढले ना, ती जाळी आपण आता परत टाकणार आणि दुपारी येऊन परत बघणार.
परत लावून ठेवलं.
जर खेकडे असले तर चांगलंच आहे.
तीन आहेत ना?
हो, तीन भेटले याच्यात. दोन मोठे भेटले, एक बारका भेटला. भेटले तर लफडा. ह्या इथे छत्री आहे ना,
जिथे काल आम्ही छत्री लावलेली तिथे आता आम्ही आलो आहोत. तर बघूया ह्या छत्रीमध्ये आपल्याला किती खेकडे भेटतात. वीरू आता उचलतोय छत्री. छत्रीमध्ये खेकडेच दिसत नाहीत. आपला पचका झालाय आता.
काढायला पण लय तकलीफ आहे.
<laughs>
नाही, आंगडे काढले तर म्हणजे
बाहेरून खात होता.
हो,
ती शांत बसली पाहिजे इथं बस.
छत्रीत काय नाही.
असंच वैताग गेलं यातनं इथून काढायचं. काय ते ऑप्शन द्या पाहिजे इथून असं दरवाजासारखा डायरेक्ट.
हो, भेटली
हे
एवढी.
टाइमपास करू नको.
एकच ब्लाऊज आहे.
हम्म, एकच आणलाय.
ही दुसरी ढोलकी आहे. या ढोलकीमध्ये आपल्याला दोन खेकडे आहेत, एक छोटा आणि एक मोठा आहे. अजून एक ढोलकी बाकी आहे. आता आम्ही तिसऱ्या ढोलकीकडे चाललो आहे. ह्या ढोलकीमध्ये बघूया किती आहेत आपल्याला भेटतात. ह्या ढोलकीमध्ये चांगले भेटले तर मजा आहे मग आपली. ह्या ढोलकीमध्ये पण नाही आहेत वाटतं,
नाही ना,
परत आपला पचका झाला आहे वाटतं.
दोन आहेत शेवटच्या ह्याच्यात. बारका आहे.
हाय हाय ह्या खे हाय ह्या ढोलकीमध्ये आहे खेकडा, पचका नाही झाला आपला.
तुम्ही त्या दिवशी होते त्या एका ह्याच्यात किती भेटलेले?
एखाद्यात भेटली तीन तीन चार चार.
हां हां
आता रिकामा गेला नाही एक भेटला एक इथं खालचा, त्याला ते चार होती जाडी जाडी सर्व.
हां हां
ती दादाने एक व्हिडिओ आहे ना हे, ती एक नंबर आहे.
हां हां.
ही आता आपण लास्टची मगाशी काढलेली ढोलकी आता आपण परत टाकणार आहोत आणि दुपारी येऊन बघू भेटली तर खेकडे ह्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि वन के लवकर करा. चला आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.